नमस्कार, माझे नाव प्रिया धीरज चौधरी आहे. मी चंद्रपूरशी बिलॉंग करते. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. माझ्याकडे सविता मिश्रामताई आहे. यांना काय त्रास होता आणि कोणता फायदा झाला हे तुम्ही त्यांच्याकडनंच ऐका.
माझं नाव सविता मेश्राम आहे. मी तुकूम चंद्रपूरमध्ये राहते. माझ्या पायाला गुडघ्याचा त्रास होता. ते 3% गुडघ्याचा त्रास होता. मी एक्सरे काढले, त्याच्यामध्ये मला डॉक्टरनी सांगितलं की ऑपरेशन करायची गरज आहे. पण माझी शाळा कारभारमध्ये मी वर्किंग करते. डॉक्टर यांनी मला ऑपरेशन करायचं सांगितलं होतं. पण माझी शाळा घरून मी जाते तेव्हा 3 मिनिटात जात होती, पण आता मला 15 मिनिटं लागत होते त्यावेळेस. मला प्रिया चौधरी ताईकडून हे प्रोडक्ट मिळाले. मला डॉक्टरनी ऑपरेशन करायला पण सांगितलं होतं. गुडघ्याच्या दुखण्यामध्ये मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं. पण हे अमृत ज्यूसवर आर्थोजीनं मी पूर्णपणे ठीक झाली आहे. आता मी परच्यासारखी चालते. त्याबद्दल प्रियाताई चौधरी यांचे आणि धीरज सर मोरले यांचे आभार मानते.